लोकनेते प्राध्यापक शरद पाटील यांचा प्रथम पुण्यस्मरण दिनाचा कार्यक्रम पार पडला. प्राध्यापक पाटील यांच्या निवासस्थानी असलेल्या आवारात प्राध्यापक शरद पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी माजी मंत्री जयंत पाटील, माजी मंत्री सुरेश भाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार इद्रिस नायकवडी, मोहन शेठ कदम, भाजपाचे युवा नेते पैलवान पृथ्वीराज पवार, किशोरदादा जामदार, सुरेश आवटी, तानाजी सातपुते, बजरंग पाटील, समाजवादी नेता सुशीलाताई मोराळे, सनी धोत्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांच्यासह प्राध्यापक शरद पाटील सरांवर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते, यशवंत शिक्षण संकुलातील शिक्षक, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेकांनी सरांच्या कार्याचा आवर्जून उल्लेख करत त्यांना आदरांजली वाहिली.
प्राध्यापक शरद पाटील सरांची पहिली पुण्यतिथी, त्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज आम्ही श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं आलेलो आहोत त्यांच्या निवासस्थानी. आमच्यासोबत सांगलीचे आमदार, आमचे सहकारी दादा इथं उपस्थित राहिलेले आहेत. त्या जिल्ह्याचे अध्यक्ष मामा इथं आहेत, आमचे सुनील बापू आवटे आहेत, सगळेच कार्यकर्ते आम्ही इथं उपस्थित आहेत. सरांच्या तसं म्हटलं तर खूप आठवणी पाठीशी आहेत. पहिले ते दोन वेळा मिरजेचे आमदार झाले, त्याच भूमिकेमध्ये परत मला आमदार तिथं सेवा करायची मला संधी मिळाली. पण निश्चितच ज्यावेळी हा राखीव मतदारसंघ झाला त्यावेळेला त्यांचं पॉझिटिव्ह होतं की आपण काहीतरी तालुक्यासाठी करायला पाहिजे, ही त्यांची भूमिका असायची. त्यांचा एक संघर्ष मोठा झाला की माझ्या शेतकऱ्यांना काहीतरी पेन्शन मिळायला पाहिजे, शेतकरी राबतोय, बाकीचे जे कामगार असतात, बाकी सगळे असतात, इंडस्ट्री असतात, सगळे असतात, त्यांना बोनस असतो किंवा त्यांना पेन्शन असते, पण माझ्या शेतकऱ्यांना पेन्शन मिळावी ह्यासाठी त्यांचा संघर्ष मोठा होता. आणि त्याच धर्तीवर आता पंतप्रधान किसान योजना ही स्थापन झाली आणि त्यात आता शेतकऱ्यांना मानधन चालू झालं. ह्या दृष्टिकोनातून गोरगरिबांसाठी असेल, शिक्षक पेशामध्ये असेल, बाकी इतर गोष्टीमध्ये असेल, विकासामध्ये असेल, ह्या सरांचं मोठं योगदान होतं. काही आजारामुळं त्यांचं निधन झालं, ते आपल्यापासून दूर गेले. आज त्यांची पहिली पुण्यतिथी मी माझ्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं, कुटुंबियाच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
पाटील साहेबांचा हा पहिला स्मृती दिन आहे. सरांचे माझे संबंध सरांच्या पहिल्या इलेक्शनपासून आले. सर ज्यावेळेला पहिल्यांदा इलेक्शनला उभारले त्यावेळेला मी मिरजेचा नगराध्यक्ष होतो आणि आयुष्यात पहिल्यांदा पक्षाच्या विरुद्ध बंड करायची पाळी आली. परंतु त्यावेळेला मिरजेचं वातावरणच असं होतं की ते बंड करून करून सरांच्या पाठीमागे उभं राहण्याशिवाय पर्याय नव्हता. परंतु सरांनी आपल्या कारकिर्दीमध्ये सर्वसामान्य माणसाची कामं कशी होतील याचा विचार केला. कधी पैशाच्या पाठीमागे लागले नाही, हे खरं वैशिष्ट्य आहे. पदाच्या पाठीमागे लागले नाही.
आणि गोरगरीब कष्टकरी कामगारांच्या कामासाठी सतत धडपडणारे असे शरद पाटील साहेब आहेत. त्यांच्या या मृत्यूदिनानिमित्त मी त्यांना वंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरांचं नाव आणि त्यांचं कार्य यथोचित क्षणोक्षणी जे जे लोक भेटतात त्यांचा लोकांच्याबद्दल, जनतेबद्दल असलेलं तळमळ, क्रिकेटबद्दल असलेलं प्रेम, या सर्व गोष्टी लोकांच्याकडून आम्हाला समजत गेल्या. त्यांचे विचार आणि त्यांचं कार्य इथून पुढं इतर लोक जे आता समाजकारण राजकारणामध्ये असतील ते पुढे नेतच राहतील. तर आपण त्यांच्या विचारांच्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न करूया. हीच खरी त्यांना श्रद्धांजली असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.